सिल्लोड तहसील कार्यालयासमोर सरपंच मंगेश साबळे यांचं या ठिकाणी आमरण उपोषण चालू आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घ्या की त्यांच्या काय प्रमुख मागण्या आहेत.
शेतकऱ्याला सरसकट एकरी 50,000 रुपये मदत देण्यात यावी. ज्या शेतकऱ्याची माती वाहून गेली आहे वावरातून त्यांना 1 लाख रुपये महिना देण्यात यावा. ज्या शेतकऱ्याचे जनावरं वाहून गेले आहे, ज्या शेतकऱ्यांच्या गाय बकऱ्या वाहून गेल्या आहेत त्यांना 50,000 रुपये सरसकट मदत देण्यात यावी. ज्या शेतकऱ्यांच्या घरात पाणी घुसलं आहे त्यांना देखील 50,000 रुपये मदत देण्यात यावी. आमच्या लेकरांच्या शिक्षणासाठी पुढील 2 वर्ष शिक्षण फीस माफ करण्यात यावी. आमच्या शेतकऱ्याची सरसकट कर्जमाफी करण्यात यावी. अशा एक ना अनेक मागण्या घेऊन या ठिकाणी आम्ही उपोषणाला बसलो आहे.
आपल्या मागण्या मान्य नाही झाल्या
आम्ही अन्नत्याग उपोषण शांततेच्या मार्गाने आंदोलन करत आहोत. बघू आता, मागण्या तर सरकारला मान्य कराव्याच लागणार, कारण शेतकरी आहे. शेतकरी जर का एक झाला, जातीच्या झेंड्याखाली एक होताना शेतकरी या सरकारनं बघितला, आता मातीच्या आणि शेतकऱ्यासाठी एक होणारा शेतकरी सरकार बघेल.
सरपंच मंगेश साबळे यांचं म्हणणं आहे की आमच्या मागण्या मान्य न झाल्यास आम्ही या ठिकाणी अन्नत्याग आंदोलन या ठिकाणी करू. मी संजय दानगे, सिल्लोड.